या सगळ्या युद्धाचा भारतावरती काय परिणाम होईल आणि भारताला काय शिकता येईल? तेलाच्या किमती वाढतील, पण जास्त काळजी नको. आपण तेल अनेकांकडनं घेतो, त्याच्यामुळे त्या किमती काही फारशा वाढणार नाही. व्यापारामध्ये फरक पडेल, परंतु इराणशी आपला फारसा व्यापार नाही, त्याची काळजी नको. तोपर्यंत व्यापाराचे रस्ते आहेत, खास तर सुएझ कॅनॉल आणि रेड सीमधले, ते आपल्याला वापरता येणार नाही. यामुळे थोडीशी किंमत आपली नक्कीच वाढेल. याच्याशिवाय आपली जी विमानं जायची पाकिस्तानच्या वरनं, इराणच्या स्पेसवरनं, तर तिथून आता जायला परवानगी नाही. त्यामुळे आपली जी विमानं युरोपला जात आहेत त्यांच्या खर्चामध्ये 15-20% एवढी वाढ ही होऊ शकते. याच्याशिवाय इराण पण आपला मित्र आहे आणि इस्रायल पण आपला मित्र आहे. तर शक्य झालं ते दोन्ही देशांमध्ये शांतता निर्माण व्हायला पाहिजे. जी होत नाही तर ती भारताकरता एक कठीण बाब आहे. कारण भारतामधले जे मुसलमान आहेत 20% हे शिया आहेत, तर त्याच्यामुळे आपली अशी इच्छा आहे की हे युद्ध विनाकारण वाढलं जाऊ नये, कारण यामध्ये सामान्य नागरिकांना अनेकदा बळी पडावं लागतं. तर हे सगळ्या दोन्ही बाजूकरता अत्यंत वाईट आहे. आणि सर्वात जास्त महत्त्वाचं असं आहे की यापासून <coughs> माफ करा, भारत काय शिकू शकतो? तर भारत या युद्धापासून अनेक धडे घेऊ शकतो. आपली जी क्षेपणास्त्र आहे ती अजून कशी अत्याधुनिक करायला पाहिजे, आपली जी एअर डिफेन्सची सिस्टीम आहे त्याला अजून जास्त सक्षम बनवायला पाहिजे. खास तर जे इस्रायलच्या एजंटनी जे आत काम केलं होतं इराणच्या आत, ते आपल्याला कशा प्रकारे करता येईल, आपल्याला आपले एजंट्स हे पाकिस्तानमध्ये कसे पेरता येईल, पाकिस्तानवरती जर ड्रोनच्या मदतीने हल्ला करायचा म्हटला तर तो आपल्याला कसा करता येईल, जे चीनी तंत्रज्ञान इथे वापरलं जातं आहे त्या तंत्रज्ञानाच्या विरोधामध्ये आपल्याला आपली लढाई ही तीव्र कशी करता येईल, जे ड्रोन्स आहेत ते ड्रोन्सना पाडण्याकरता आपल्याकडे ज्या लेझर सिस्टीम पाहिजे, आपल्याकडे सॉफ्ट स्किलवाल्या सिस्टीम पाहिजे, त्या तयार कशा करता येतील, आपल्या क्षेपणास्त्रांचा दर्जा हा पाकिस्तान किंवा चीनच्या क्षेपणास्त्रांपेक्षा अजून चांगला कसा करता येईल, असे अनेक धडे आज भारतासमोर आहेत आणि आपण ते घेतलेच पाहिजे आणि ऑपरेशन सिंदूरकरता पुन्हा.